शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, pik vima, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मुख्यमंत्री फडणवीसांनी मागवला व्हायरल दादागिरीचा अहवाल. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भूमिकेवर नाराजी. महिला IPS अधिकाऱ्याला वैध कारवाई रोखण्यासाठी अजित पवारांनी केलेली दमदाटी भाषा व त्या संदर्भातील व्हायरल व्हिडिओवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केल्याचे कळते. हमीभाव खरेदी प्रक्रियेसाठी नियोजन करा, पणन मंत्री जयकुमार रावल यांचे निर्देश. अद्ययावत तंत्रज्ञान वापरण्याच्या सूचना. खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध करा. मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेची घोषणा. आमदारांच्या अध्यक्षतेखाली मतदारसंघनिहाय समिती स्थापन होणार. सुरुवातीच्या 6 महिन्यात रस्त्यांचे सीमांकन करणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढील 6 महिन्यात गावाचा नकाशा तयार करून तो गावात प्रसिद्ध करावा. रस्त्यांच्या दर्जावर भर देत चांगली माती आणि मुरूम वापरण्याची सूचना देण्यात आल्या. हैदराबाद गॅझेटियरचा GR मागे घेणार नाही, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची स्पष्टोक्ती. भुजबळांचे गैरसमज दूर करणार. मराठा आरक्षणाचा शासन निर्णय रद्द करा, छगन भुजबळ यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. PM किसान योजनेचा लाभ आता केवळ पत्नीलाच, केंद्र सरकारकडून नियमात बदल. पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेत केंद्र सरकारने नवा नियम लागू केलाय आणि त्यानुसार पती पत्नी अशा दोघांच्या नावे शेतजमीन असेल तर या योजनेचा लाभ आता फक्त पत्नीलाच दिला जाणार आहे. कांद्याला 3000 रुपयांचा दर द्या, श्रीलंका बांगलादेशला निर्यात ठप्प. चाळीतील माल सडत असल्याने बळीराजा मोठ्या प्रमाणात अडचणीत. कॅबिनेटमध्ये मराठा ओबीसी वाद, भुजबळ नाराज. GR काढण्यापूर्वी हरकती सूचना घेणे महत्त्वाचे होते, मुख्यमंत्र्यांना पत्र दिले. राज्य सरकारने दबावाखाली GR काढला. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा. 91 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आले 1892 कोटी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण. धरणे कालव्यांसाठी हवे 30,000 कोटी. कृष्णा खोरे विकास महामंडळाची कामे रखडली. निधीबाबत शासन गंभीर नाही. वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. जिल्हा प्रशासनाने पाठवलाय निधीसाठी प्रस्ताव. सरकारकडून निधीच मिळाला नाही. यवतमाळ जिल्ह्यात 2.40 लाख हेक्टर बाधित, 90% पंचनामे आटोपले. ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीने शेतकऱ्यांना फटका. उडीद, मूग, ज्वारी आणि हळदीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान. माडळी परिसरात सोयाबीन खरेदीकडे शेतकऱ्यांची पाठ. उपबाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या चक्रा. कापूस खरेदीसाठी CCIने हायकोर्टाच्या आदेशानंतर कॉटन किसानवर नोंदणी सुरू केली. मात्र शेतकऱ्यांचे पहिले निघणारे पीक सोयाबीनकडे नाफेडने पूर्णतः पाठ फिरवली.
भंडारा जिल्ह्यात 2589 हेक्टर पिकांना फटका. सर्वाधिक फटका पवनी तालुक्यातील शेतकऱ्यांना. 8283 बाधित शेतकऱ्यांना 4.33 कोटी मदतीची प्रतीक्षा. विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार. राज्यातील काही भागात पाऊस हजेरी लावतोय, मात्र पावसाचा जोर कमीच आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिलाय. वर्धा जिल्ह्यात पावसाने 200 किलोमीटर रस्ते नादुरुस्त. जिल्ह्याला अतिवृष्टीचा फटका. 25 पुलांचे झाले नुकसान. वेळेआधीच लाल कांदा विक्रीला बाजारात. उमराणे बाजार समितीत मिळाला 1501 रुपयांचा भाव. कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पूजन. परभणी जिल्ह्यात लाखो हेक्टरवरील पिके नष्ट. पंचनाम्याची प्रक्रिया सुरूच. शेतकरी राजा मदतीच्या प्रतीक्षेत. नुकसान भरपाई मिळण्याची प्रतीक्षा. वैजापूर तालुक्यातील शिवूर कृषी उत्पन्न बाजार समितीत बाजार समितीच्या आदेशाला व्यापाऱ्यांकडून केराची टोपली. शेतकरी पुन्हा वेठीला. शिवूर उपबाजार समिती ठप्प. व्यापाऱ्यांची मनमानी. शेतकऱ्यांमध्ये संताप. केळी दर निश्चितीबाबत प्रशासनाची चालढकल. शेतकऱ्यांचा आरोप. केळीच्या आवकमध्ये घट. कोबी उत्पादक शेतकरी संकटात. अपेक्षित भाव न मिळाल्याने आर्थिक नुकसान. वाहतूक खर्च देखील निघेना. जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. अतिवृष्टीमुळे 15,600 हेक्टर क्षेत्रातील पिकांना फटका. घरांची पडझड, जमिनी खरडून गेल्या. मुगाचे दर हमीभावाखाली. मुहूर्ताला 10,000 तर आता 7,000 रुपयांचा दर. राज्यातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये यंदाच्या नवीन मुगाची आवक सुरू झाली. मुहूर्ताला 9 ते 10,000 रुपये दर मिळाल्याने शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र सध्या चांगल्या प्रतीच्या मुगालाही फक्त 4,500 ते 7,500 रुपयांचा दर मिळतोय. विदर्भातील कृषी केंद्र संचालक साथी पोर्टल विरोधात एकवटले. विक्रेत्यांच्या अडचणी वाढणार. 16ला कडकडीत बंदचा इशारा. पुणे जिल्ह्यातील 7/12 उतार्यावरील 4,500 नोंदी रद्द होणार. गेल्या 5 वर्षातील दुरुस्तीच्या 38,000 नोंदींमध्ये संशयास्पद आदेश. कोल्हापूर गॅझेटमध्ये फेरफार केल्याने लाखो कुणबी बेपत्ता. सकल मराठा समाजाचा आरोप. हैदराबादप्रमाणे कोल्हापूर गॅझेट लागू करण्याची मागणी. नाफेडचा कांदा बाजारात आणू नका, शेतकऱ्यांच्या हितासाठी रयत क्रांती संघटनेची मागणी. नाशिकमध्ये कांद्याला दर न मिळाल्याने रयत क्रांती संघटनेने शेतकऱ्यांच्या वतीने नाफेड आणि NCCF अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. अमरावती जिल्ह्यात अतिवृष्टीच्या मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. अमरावती जिल्ह्यातील 45,582 हेक्टर क्षेत्र बाधित, 572 हेक्टर जमीन खरडली. परभणी जिल्ह्यात सोयाबीनचे 2.75 लाख हेक्टर क्षेत्र संकटात. येल्लो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव. जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल, मदतीची अपेक्षा.
उपसा जलसिंचन योजनांना वीज बिलात सवलत, योजनेला 2 वर्षे मुदतवाढ देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.